Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या गाडीला भीषण अपघात झाला. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पण याच अपघातावरून काँग्रेसनं भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. विरोधी पक्षाच्या नेत्यांना संपवून भाजपला निवडणूक जिंकायची आहे का, असा सवाल काँग्रेसचे प्रवक्ते ATUL LONDHE यांनी उपस्थित केला आहे. तसेच नाना पटोलेंच्या गाडीला झालेला अपघात ही अत्यंत गंभीर घटना असून त्यांचा घातपात करण्याचा डाव होता का, अशी शंकाही अतुल लोंढेंनी व्यक्त केली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते ATUL LONDHE यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे की, विरोधी पक्षाच्या नेत्यांना संपवून भाजपला निवडणूक जिंकायची आहे का? CONGRESS प्रदेशाध्यक्ष नाना पटोले भंडारा जिल्ह्याच्या प्रचार दौऱ्यावर असताना मंगळवारी रात्री कारदा गावाजवळ त्यांच्या गाडीला धडक देऊन चिरडण्याचा प्रयत्न एका ट्रकनं केला आहे. ही घटना अत्यंत गंभीर असून त्यांचा घातपात करण्याचा डाव होता का, अशी शंका आहे. मायबाप जनतेच्या आशीर्वादानं नाना पटोले साहेबांना कोणतीही इजा झाली नसून ते सुखरूप आहेत, असं ATUL LONDHE यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. या अपघातानंतर नाना पटोले यांची प्रतिक्रिया आली आहे. नाना पटोले यांनी काय म्हटलंय ते आपण पाहूयात.
काल भंडाऱ्याजवळ आमच्या गाडीला एका ट्रकने मुद्दामून डॅश मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे गाडीला पूर्ण एका बाजूने त्यांनी घासत नेलं आणि आम्ही तर सुखरूप राहिलो, पण गाडी पूर्ण त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झालं. पण जनतेचा आशीर्वाद आणि या सगळ्या प्रेमामुळे आज मी सुरक्षित आहे. कुठलीही काळजी करू नये. याच्यामध्ये घातपात आहे की काय आहे ते पोलीस त्याला चौकशी करतील अशी आम्ही त्या पद्धतीची तक्रार दिलेली आहे.
नाना पटोले यांच्या झालेल्या गाडीचा अपघात आहे की घातपात, यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा.